पूर्व वैमनस्यातून झालेल्या वादाची तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात आलेल्या दोन गटात पोलीस ठाण्यासमोरच राडा झाला. एकमेकांवर दगडफेक करत लोखंडी गजाने मारहाण केल्याचा प्रकार मंगळवारी 20 फेब्रुवारीला दुपारी तोफखाना पोलीस ठाण्यासमोर घडला. या प्रकरणी पोलिसांनी स्वतः फिर्यादी होत दोन्ही गटाच्या 9 जणांविरोधात गुन्हा दाखल केला. साहिल जावेद शेख वय 19, अमीन शब्बीर शेख वय 28, सोहेल युनुस शेख वय 24, गणेश विलास ससाणे वय 25, अनिश जाकीर शेख वय 22, राजू रामेश्वर कांबळे वय 22, रोहित मच्छिंद्र उल्हारे वय 25, अशोक नवनाथ लोंढे वय 24, रोहन काशीनाथ जगताप वय 19, सर्व राहणार रामवाडी अशी गुन्हा दाखल झालेल्या दोन्ही गटातील व्यक्तींची नावे आहेत. रोहित बाळू भागवत वय 20 राहणार रामवाडी आणि रोहन राजू गायकवाड वय 19 राहणार रामवाडी यांच्यात पूर्ववैमनस्यातून मंगळवारी सकाळी वाद झाले. या संदर्भात तक्रार देण्यासाठी ते दोघे तोफखाना पोलीस ठाण्यात आले. पोलिसांनी दोघांची तक्रार घेत अदखलपात्र गुन्हे दाखल केले. दरम्यान तक्रारदारांच्या बाजूने आलेल्या 9 जणांनी तोफखाना पोलीस ठाण्याच्या बाहेर चांगलाच गोंधळ घातला. एकमेकांना दगडफेक केली आणि लोखंडी गज हातात घेऊन हाणामारी केली. तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे आणि पथकाने तात्काळ दोन्ही गटातील व्यक्तींना ताब्यात घेतले असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या तक्रारदार यांनी सदरचा प्रकार केला नसून त्यांच्यासोबत आलेल्या व्यक्तींनी एकमेकांना दगडफेक करून हाणामारी केल्याचे पोलिसांनी सांगितले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.